नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून एक सर्वात मोठी बिग ब्रेकिंग बातमी आलेली आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण महाराष्ट्रात उद्या बंद, जाणून घेऊयात याविषयी माहिती. नेमके महाराष्ट्रात काय बंद असणार आहे उद्या, याविषयी सविस्तर माहिती. राज्यभरातले जवळपास पंच्याऐंशी हजार कृषी केंद्र चालक आणि बियाणे विक्रेत्यांनी उद्या अठ्ठावीस ऑक्टोबर एक दिवसीय बंद पुकारलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कृषी केंद्र आणि बियाणे जे खत विक्री आहे ते उद्या बंद असणार आहे. सरकारच्या सारथी पोर्टल फेज टू वापरण्याच्या धोरणाविरोधात कृषी केंद्र चालक आणि बियाणे विक्रेत्यांनी या बंदचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. या एकदिवसीय बंदमध्ये जळगाव जिल्ह्यातील जवळपास तीन हजार पाचशे कृषी केंद्र चालक आणि बी विक्रेत्यांनी सहभागी घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास पंच्याऐंशी हजार कृषी केंद्र हे बंद असणार आहेत. अशा प्रकारचा बंदचा निर्णय झालेला आहे. आपल्याला काय वाटतं व्हिडिओबद्दल कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. जय महाराष्ट्र.